आपण आज लसूण फ्राय करणार आहे, चटपटीत असा लसूण फ्राय करणार आहे. बघूया आपण लसूण फ्राय कसा करायचा ते. जिभेला चव वाढवणारा लसूण फ्राय.
बघा कसं येतोय.
थोडंसं लसणाला आहे ना थोडंसं असं टच करायचं आहे फक्त, असं थोडंसं, म्हणजे तेलात उडणार नाही म्हणून आपण याला थोडंसं दाबून घेणार आहे. होय की बाजूला जरा आता बस ना दोन. आता आपण हा लसूण आहे ना तेलात फ्राय करायचा आहे. सगळा लसूण असा आहे ना तेलात फ्राय करायला टाकायचा आहे. चांगला असा फ्राय करून घ्यायचा आहे लसूण. चांगला थोडासा असा ब्राऊन होईपर्यंत तळायचा आहे त्याला. चांगला असा फ्राय करून घ्यायचा आहे लसूण. साल न काढता करायचा आहे. साल ऑटोमॅटिक याची निघतीये. चांगला तळून झाला ना त्याची साल चांगली निघतीये आणि सालीची चव पण चांगली लागतीये तोंडात घातल्यावर. आपला लसूण चांगला ब्राऊन रंगावर झालेला आहे. आता आपण याला काढून घेऊया. आपण आता याचा मसाला तयार करणार आहे. याच्यासाठी घालणार आहे थोडंसं मीठ, चवीपुरतं मीठ, लाल तिखट, जिरीची पावडर घालणार आहे थोडीशी, मिरपूड घालणार आहे थोडीशी, थोडीशीच घालणार आहे मिरपूड, चाट मसाला घालणार आहे थोडासा घालूया चाट मसाला. मिक्स करून घ्यायचं आहे. याच्यात थोडंसं तेल घालूया. सगळा मसाला आपला एकजीव होऊन सगळ्या याला लसणाला लाग लागेल.
आपण हा मसाला आता सगळ्या लसणाला चोळून घेऊया. आपला सगळा मसाला मिक्स झालेला आहे. आपला लसूण फ्राय तयार झालेला आहे. सगळ्यांनी नक्की ट्राय करून बघा. थोडासा हे केला तरी लगेच त्याचं आतलं निघतंय साली सगट. हे दाबलं का पटकनी निघतोय. सोप्या पद्धतीने लसूण फ्राय करून बघा. सोलायची गरज नाही, काही नाही. आपला लसूण फ्राय तयार आहे.